कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होते.
तर होय मंडळी, धनंजय मुंडे यांना आता वाल्मिक कराडची कमी भासू लागलेली आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध हे काय होते उभ्या महाराष्ट्राला माहीत होतं आणि आता मात्र धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराडची आठवण येत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता काही दिवसात एक वर्ष होईल आणि धनंजय मुंडे यांना मात्र वाल्मिक कराडची आताच आठवण आली. तर मंडळी, परळीतील लोक आणि बीडमधील लोक असं बी सांगतात की धनंजय मुंडे हे फक्त वाल्मिक कराडमुळे निवडून येऊ शकतात आणि धनंजय मुंडे हे काल परळीच्या एका सभेमध्ये बोलताना असं म्हणत होते की आपल्याला एका व्यक्तीची कमी भासू लागली आणि काही कारण नसताना 10 महिने झाली, न्यायदेवता हे बघून घेईल असं त्यांनी काल म्हटलं होतं. परंतु ही गोष्ट खूप अतिशय वेदनादायक ठरणारी आहे. हीच गोष्ट महाराष्ट्राला खटकणारी आहे. वाल्मिक कराड ह्याने केलेले गैरवर्तनाचे प्रकार हे उभ्या महाराष्ट्राने बघितले आहेत. परळीमध्ये एका वर्षामध्ये 104 मर्डर झाले होते, तर काही आढळून आले होते, तर काही हे मात्र त्या मर्डर झालेल्यांचा नामोनिशान आणि ते ओळखू देखील येत नव्हते. अशी त्या परळीमधील अवस्था होती आणि ते सर्व झालं ते राजकीय हस्तक्षेपायी झालेले मर्डर होते असं सांगितलं गेलं. वारंवार धनंजय मुंडे यांचं प्रत्येक प्रकरणामध्ये हे नाव येत होतं आणि हेच प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद देखील गेलेलं होतं आणि अनेक जणांना अशी शंका होती की धनंजय मुंडे यांना जर मंत्रिपद राहिलं तर वाल्मिक कराडला अटकही होणार नाही आणि त्याच्यावरती सर्व आरोप हे फेटाळले जातात, म्हणून त्यांचं मंत्रिपद एक काढलं गेलं होतं. आणि आता तसं दिसून येत आहे की धनंजय मुंडे यांना जर मंत्रिपद असतं तर आज वाल्मिक कराड मात्र नक्कीच जेलच्या बाहेर असता, ह्यात काही वावगं ठरणार नाही. परंतु पुन्हा हे सिद्ध झालं की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडशिवाय निवडून येऊ शकत नाहीत, त्यांना वाल्मिक कराडची कमी भासवली असं त्यांनी सांगितलं आहे. आणि आमदारकीच्या टायमाला ही धनंजय मुंडे वाल्मिक कराडचा वापर करून हे मतदारसंघामध्ये कसं काम करायचे, तेथील लोकांना कसं आपल्या मुठीत ठेवायचे, दडपशाहीचे निवडणूक लोकांना दमदाटी करत वाल्मिक कराडची टोळी ही कसं तिथे यंत्रणा हातात घ्यायची, कसे कायदे कानून हातात घेऊन तिथं वाल्मिक कराडची टोळी काम करायची. आणि ते धनंजय मुंडे म्हणतात की मला एका व्यक्तीची आता कमी पडले आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. तर मंडळी, तुम्ही हे बघितलं असेल त्यांच्या भाषणातून, हे खूप म्हणजे महाराष्ट्राला हादरवणारी एक म्हणजे घटना आहे की आता कुठेतरी जरांगे पाटलांनी पुन्हा सांगितलं आहे की धनंजय मुंडेसारखा नीच माणूस ह्या पृथ्वीतलावरती देखील नसेल. त्यांनी थेट एका कालच्या वर्तमानीला बोलताना म्हटलं आहे.
कराड यांच्याविषयी ते बोलतायत.
असं जर तो म्हणला असेल तर मी काय ऐकलं नाही ते. असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. जर संतोष भाईची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला कोणी भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही.
तर मंडळी, तुम्ही जर विचार केला तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध हे काय होते आणि जर वाल्मिक कराडचे जर धनंजय मुंडे यांना कमी भासवत असेल तर मात्र हे राजकारण आणि महाराष्ट्रातील ही संस्कृती कुठेपर्यंत चालली ह्याच्यावरतीच मात्र आता शंका उपस्थित येऊन राहिले. वाल्मिक कराड जर धनंजय मुंडे यांना लागत असेल तर सध्या वाल्मिक कराडचा वापर फक्त निवडणुका पुरताच करायचा असंच सध्या इथं देखील कळत आहे. सध्या स्वराज्य स्थानिक संस्थेच्या निवडणुकीमुळे धनंजय मुंडे यांना त्यांचे नक्कीच कुठेतरी कमी जाणवत असेल, परंतु त्यांनी एकदाही संतोष देशमुख यांच्या फॅमिलीकडे पाहायला पाहिजे होतं की त्यांना देखील संतोष देशमुख यांची किती आठवण येत असेल. जर असे खून करून त्या व्यक्तीला तुम्ही पोहोचवत असाल तर हे महाराष्ट्र मात्र आपला कुठल्या दिशेला चालला आहे याच्यावरती शंका उपस्थित होत आहे. तर मंडळी, तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहताय? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.